मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकता हरपते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वाण. साहित्य आणि इतिहास मराठीचा महान. मराठी मायबोली आमची बोल रसाळ. मराठी मायबोली आमची बोल रसाळ. भाषा सहज सुंदर, प्रेमळ लडिवाळ. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषा दिन साजरा करूया सर्व. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजनंदिनी अनिरुध्द कामटकर आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Pune हे आहे. आज मी तुमच्यासमोर मला समजलेली मराठी भाषा या विषयावर मनातील काही विचार मांडणार आहे. मित्रांनो, भाषा ही मानवाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ती फक्त संवादाचं साधन नसून ती एक संस्कृती, एक परंपरा आणि एक ओळख असते. प्रत्येक माणसाला त्याची एक मातृभाषा असते. माझी मातृभाषा म्हणजे मराठी आणि म्हणूनच ही भाषा माझ्यासाठी खास आहे. मराठी म्हणजे काय? माझ्यासाठी मराठी म्हणजे लहानपणी ऐकलेल्या आजीच्या गोष्टी, आईच्या ओव्या, शाळेतल्या कविता आणि मित्रमैत्रिणींशी गप्पा मारताना होणारी मज्जा. मराठी ही फक्त शिकायची भाषा नाही, तर ती जगायची भाषा आहे. मराठी भाषेचा इतिहास. मराठी भाषेचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. ती प्राकृत भाषांपासून तयार झाली आणि पुढे संत कालात तिला एक नवं स्वरूप मिळालं. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. या गीतेचंही मराठीत रूपांतर आहे. संत तुकारामांचे अभंग, संत नामदेवांचे भजन, एकनाथांचे भावार्थ रामायण हे सगळं मराठी भाषेचं वैभव दर्शवतात. पुढे शाहिरी परंपरा, लावणी, भारूड, नाट्यसंगीत आणि कीर्तन या सर्व माध्यमांनी मराठीला लोकांच्या मनात घर करून दिलं. मराठी साहित्याचे वैभव. मराठी भाषेत उत्तम साहित्य तयार झालं आहे. वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे, ग. दि. माडगूळकर, विष्णू वामन शिरवटकर, श. ना. नवरे, व. पु. काळे यांचं लेखन आजही आपल्याला अंतर्मुख करतं. पु. ल. देशपांडे यांचं विनोदी विनोदी लेखन, गदिमा यांचं गीत रामायण, व. पु. काळे यांचं प्रेमकाव्य हे सगळं आपल्याला मराठी भाषेचं संपन्नता आणि भावनिक खोली दाखवतं. मराठी भाषेचं आजचं स्थान. आज आपल्या आजूबाजूला इंग्रजीचा प्रभाव खूप वाढलेला आहे. मोबाईल, संगणक, सोशल मीडिया सगळं इंग्रजीत आहे. अनेक जण मराठी बोलायलाही लाजतात. पण हे विसरू नका की इंग्रजी शिका, पण मराठी विसरू नका. मराठीमध्येच आपली मुळं आहेत. घरातली माणसं, आजी आजोबा, गावं, रांगोळ्या, सणवार हे सगळं मराठी भाषेशी जोडलं आहे. माझ्या दृष्टिकोनातून मराठी. माझ्यासाठी मराठी ही मायबोली आहे. तिच्यात मायेची ऊब आहे, शिस्तीची ताकद आहे आणि विचारांची खोली आहे. मराठी ही अशी भाषा आहे की ज्यामध्ये प्रेम व्यक्त करता येतं, राग व्यक्त करता येतो आणि संघर्षही उभा करता येतो. आई या शब्दासारखा गोड शब्द जगात नाही, पण तो फक्त मराठीतच तेवढा गोडीने उच्चारला जातो. उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केले आणि त्यांनी स्वराज्याची राजधानी म्हणून त्यांनी मराठीची निवड केली. आता आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जाही प्राप्त झाला आहे. ही आपल्यासाठी किती कौतुकास्पद, अभिमानास्पद बाब आहे. आता आपली जबाबदारी काय? आता प्रश्न आहे, आपण मराठी भाषेसाठी काय काय करू शकतो? एक, शुद्ध आणि समृद्ध मराठी वापरणं. दोन, मराठी पुस्तके वाचणं. तीन, घरात आणि मित्रांमध्ये मराठी वापरणं. चार, मराठी नाटके, चित्रपट, संगीत यांना प्रोत्साहन देणं. पाच, शाळा कॉलेजात मराठी दिवस, भाषण स्पर्धा यामध्ये भाग घेणं. आणि या सगळ्या गोष्टीतून आपण मराठीचं संगोपन करू शकतो. शेवटी मी एवढे सांगू इच्छिते, मराठी फक्त भाषा नाही, तर ती माझा श्वास, माझं अस्तित्व आणि माझी ओळख आहे. लाभले आम्हास आयुष्य, आम्ही बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य, आम्ही बोलतो मराठी. जाहला खरेच धन्य एक तो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमच्या रगारगात रंगते मराठी, आमच्या उराउरात स्पंदते मराठी. आमच्या नसानसात नाचते मराठी, आमच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमच्या पिलापिलात जन्मते मराठी. आमच्या लहानग्यात रांगते मराठी, आमच्या मुलामुलीत खेळते मराठी. आमच्या लहानग्यात रांगते मराठी, आमच्या मुलामुलीत खेळते मराठी. आमच्या घराघरात वाढते मराठी, आमच्या कुलाकुलात नांदते मराठी, आमच्या कुलाकुलात नांदते मराठी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मराठी. धन्यवाद.